अकोल्यात नव्याने नियुक्त पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वात बकरी ईदच्या पूर्वसंध्येला भव्य पथसंचलन पार पडले. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सौहार्द राखण्याचा संदेश देत पोलीस दल सज्ज असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. अकोला शहरात नव्याने पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार स्वीकारलेले माननीय अर्चित चांडक यांनी शुक्रवारी आपल्या नेतृत्व गुणांचा प्रभावी परिचय दिला. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता, सुव्यवस्था आणि सौहार्दाचे वातावरण प्रस्थापित करण्यासाठी भव्य पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले. या संचलनाची सुरुवात हरिहरपेठ येथून झाली आणि शहरातील विविध संवेदनशील भागातून मार्गक्रमण करत गणेश घाट येथे शांततेत विसर्जन करण्यात आले. संचलनात 29 पोलीस अधिकारी, 221 अंमलदार, 40 राज्य राखीव पोलीस बलाचे जवान, 31 होमगार्ड आणि पोलीस दलाचा वाहन ताफा सहभागी झाला होता. पथसंचलनात जुने शहर, तुराबली मस्जिद, मासूम शाह दर्गा, सराफा चौक, गांधी चौक, ताजनापेठ, माळीपुरा यांसारख्या प्रमुख ठिकाणी पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवत नागरिकांशी संवाद साधला. या संचलनामुळे नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला असून अकोला पोलीस दलाच्या सज्जतेचा ठसा जनमानसावर उमटला आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी शांततेचा आणि एकतेचा संदेश देत बकरी ईद सण सौहार्दाने साजरा व्हावा यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. शहरातील सामाजिक धार्मिक नेत्यांनीही पोलीस दलाच्या या पुढाकाराचे कौतुक केले असून प्रशासन व जनतेच्या एकत्रित सहभागामुळे अकोला पुन्हा एकदा सामाजिक ऐक्याचा आदर्श ठरतोय.